नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. बातमी येत आहे कराळे गुरुजी संदर्भातली. कराळे गुरुजी हे शरद पवार गटात सामील झाले असून याबाबत ते स्वतः प्रसारमाध्यमावरती लवकरच सविस्तर भूमिका मांडणार आहेत अशी माहिती देण्यात आली आहे. सिल्वर ओक येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे. केंद्रातील मोदी सरकार पाडण्यासाठी आपण हा निर्णय घेतला असल्याचं कराळे गुरुजी यांनी सांगितलं आहे. तसेच यापुढेही आपण फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबच्या माध्यमातून आपली भूमिका मांडत राहू असं देखील कराळे गुरुजी यांनी यावेळी सांगितलं आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.